गंज काढण्याचं काम अख्खा महाराष्ट्रामध्ये ज्यांचं केलं जातंय ते आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि आजच्या यासाठी आपल्याला लाभलेले सन्माननीय ganesh shinde bhabishyavar Bolu kahi आणि जीवन सुंदर व्हावं आपल्याला विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावी.
नमस्कार. नमस्कार. पत्रकार दिनाच्या निमित्तानं kurduwadi शहर व माढा तालुक्यातील सर्व पत्रकारांचा भव्य असा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे या तालुक्याचे आमदार माननीय Sanjay Mama Shinde, प्रमुख उपस्थितीत ज्यांचं आता आपण मार्गदर्शन ऐकलं ते ज्येष्ठ पत्रकार सुरेशभाई शहा, इथे उपस्थित असणारे माननीय श्री नारायणराव कारंजकर, अरुणजी कोरे, राजेंद्रजी दास, रवींद्रजी नन्नवरे, आनंदजी पवार, अजिनाथजी भोबडे, राजाभाऊ व्यवहारे. ज्यावेळेस माझा या कार्यक्रमाच्या संदर्भानं फोन झाला तेव्हा पत्रकार बंधूंचं म्हणणं होतं की जीवन सुंदर आहे या विषयावरती आपण थोडंसं बोलावं. खरं तर मार्गदर्शन करणे इतका मी मोठा नाहीये किंवा तो माझा अधिकार आहे असं मला कधीच वाटत नाही. मला वाटतं की मी माझ्या आयुष्यातले दोन पाच जे काही अनुभव असतील, जे चांगलं काही वाचनात ऐकण्यात आलं असेल, पाहण्यात आलं असेल, अनुभवात आलं असेल, ते फक्त तुमच्यासोबत शेअर करावं. कारण काय होतं माहितीये का, मला असं वाटतं की परिवर्तनाची सुरुवात ही आपली आपल्यापासून झाली पाहिजे. असंच जरा चांगलं दोन शब्द बोलायला लागलं आणि तुमच्यासारखी चार लोक जरा कौतुक करायला लागली, मग आम्ही पण थोडे हवेत जातो. एक दिवशी मी असं हवेतच वडिलांना म्हटलं, मी काय आता भाषण बिषण करणार नाही. वडील म्हटले काय झालं? मी म्हणलं बोलून बोलून जर समाज सुधारणार नसेल तर आपण कशासाठी बोलायचं? वडील मला म्हटले ते समाज सुधारायचा तेव्हा सुधरल, बोलून बोलून तू एकटा जरी सुधारला ना तरी आमच्या दृष्टीने ते फार महत्वाचं काम असेल. मला समाज सुधारायचा तेव्हा सुधरेल, पण त्या परिवर्तनाची सुरुवात आपली आपल्यापासून होईल का? मला वाटतं या दृष्टीनं थोडंसं चिंतन व्हायला हवं. मगाशी शहासाहेबांनी बोलताना सांगितलं, त्यांनी अनेक विषयांवरती भाष्य केलं, काही प्रश्नांवरती ते अतिशय कळकळीनं बोलले. जाता जाता त्यांनी तरुण पत्रकारांनाही सल्ला दिला आणि त्यांनी एक शब्द वापरला की कॉपी पेस्ट आता आपण करायला नको. आपण सगळेजण एकमेकांपेक्षा वेगळे आहोत, आपल्यामध्ये एक प्रतिभा आहे. शोधपत्रिका एक कन्सेप्ट होता, त्याच्याकडे परत एकदा आपण सगळ्यांनी डोळे विस्फारून बघणं गरजेचं आहे. आणि पत्रकार हा लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून संबोधला जातो. आमदार साहेबांनी मगाशी बोलताना सांगितलं की लोकशाही टिकावी याच्यासाठी पत्रकारांनी संघटित व्हावं आणि वेगवेगळ्या प्रश्नांना वाचा फोडावी. शस्त्र म्हणायला सुद्धा विसरले नाही. काय शब्दांमध्ये जादू आहे, काय शब्दांमधली मजा आहे, काय शब्दांमधली ताकद आहे, ती आपण ओळखून घ्यायला हवी. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, एक वाक्य, पण या शब्दांनी आंदोलन उभं केलं. भारत छोडो दोन शब्द आहेत, आंदोलन उभं राहिलं. सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे का? वर्तमानपत्रात छापून आलेली एक बातमी आहे. एवढ्या वर्षानंतर सुद्धा तुमच्या माझ्या लक्षात आहे. काय शब्दांमध्ये ताकद आहे. गरिबी हटाव दोन शब्द होते, सरकार आलं होतं. अच्छे दिन दोन शब्द आहेत, पण सरकार आलं. शब्दांमध्ये कमालीची ताकद आहे. कधी कुठे कधी कशासाठी वापरायचे ते आम्ही ठरवून घेतलं पाहिजे. शाहसाहेब, मला दोन महान वक्ते वाटतात या जगामध्ये, एक भगवान श्रीकृष्ण आणि दुसरे ज्ञानेश्वर महाराज. तुम्ही म्हणाल की का बरं हे दोन महान वक्ते वाटतात? भगवान श्रीकृष्णाने गीता कुठे सांगितली? कुरुक्षेत्रामध्ये. असं छान ऑडिटोरियम आहे, छान डायस आहे, भगवान श्रीकृष्णाला छान माईक दिलेला आहे, श्रोते असे खुर्च्यांवर बसलेले आहेत. अशी परिस्थिती आहे का? थेट कुरुक्षेत्रात आता शंख फुंकले जातील, जगातले सगळे महान योद्धे एकमेकांवर तुटून पडतील, मृत्यूचा असा तांडव समोर उभा राहील, रक्ताचे पाट वाहतील. आणि त्या परिस्थितीत भगवान श्रीकृष्ण हजारो वर्षांपूर्वी अर्जुनाला सांगतात, अस्वस्थ होऊ नको, चल शस्त्र उचल. आणि हजारो वर्षापूर्वी अर्जुनाला सांगितलेली गीता आजही तुम्हाला मला प्रेरणा देते, रस्ता दाखवते. काय शब्दांचं सामर्थ्य आहे भगवान श्रीकृष्णाचे. आणि दुसरीकडे मला वक्तृत्वाचा हेवा वाटतो तो ज्ञानोबरायांची. काय शब्द आहे. इथं असं कोणी शिक्षक आहे का? त्यांना सांगावं की उद्यापासून तुमची पोरं आमच्याकडे आणून सोडा आणि त्यांचं कल्याण झालं म्हणून समजा. ज्ञानोबाराय काय आत्मविश्वास आहे, काय कॉन्फिडन्स आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. ज्ञानोबारायांनी सांगितलं, एकदा फक्त माझ्याकडे लक्ष देऊन बघा, मी प्रतिज्ञा घेऊन सांगतो, सगळी सुख तुमच्या दारात लोळून घेतील. काय कमालीचा आत्मविश्वास आहे.
शब्द कसे असावेत, बोलावं कसं, लिहावं कसं, सांगावं कसं, हे थोडंसं साधू संतांकडे आम्ही थोडंसं डोळे विस्फारून बघितलं पाहिजे. साधू संतांच्या भाषेत गोडवा आपल्या भाषेत थोडाफार असला पाहिजे. वेळ प्रसंगी कान ओढण्याची आणि त्याच्यासाठी तितकेच ताकदीचे शब्द वापरण्याचं धाडस सुद्धा आपण केलं पाहिजे. हे साधू संतांकडनं पाहून शिकावं. नाथळाच्या माथी मारावी काठी. वेळ आली तर नाथाळाच्या ओके ओके खर तर साधू संतांकडनं थोडस आपण शब्दांचं सामर्थ्य आणि साहित्यातली जर प्रतिभा पाहिली आपल्या लक्षात येईल. ज्ञानोबाराय शब्दांमधला गोडवा बघा, ती प्रतिभा बघा. वेळ प्रसंगी तुकोबारायांनी थेट सांगून टाकलं, नाठाळाच्या माथी मारू काठी. मला वाटतं हे शब्दांचं जे सामर्थ्य ना, हे सामर्थ्य आम्ही ओळखून घेतलं पाहिजे. एकीकडे तुकोबाराय शब्दाला शस्त्र म्हणतात. मी किती उदाहरणं सांगू तुम्हाला. अर्जुन शस्त्र उचलायला तयार नाहीये, त्याला भगवान श्रीकृष्ण प्रेरणा देतात आणि त्या शब्दांच्या जोरावरती अर्जुन शस्त्र उचलायला तयार होतो.
दुर्योधन असा मयसभेतनं चाललेला, पाय घसरला, खाली पडला आणि समोर असलेल्या द्रौपदीच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अंधे का पूत अंधा. द्रौपदीच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अंधे का पूत अंधा. आणि ते शब्द दुर्योधनाला असे बोचत गेले, आयुष्यभर त्याने ते लक्षात ठेवले. तो संधी शोधत राहिला, संधी मिळाली. धर्मराजा हरत गेला, डावावर लावायला काही उरलं नाही. शेवटी द्रौपदीला डावावरती लावलं आणि द्रौपदीला सुद्धा गमावलं. आणि त्या सभागृहामध्ये दुर्योधनाला शब्द आठवले, अंधे का पूत अंधा. दुर्योधनानं दुःशासनाला सांगितलं, जा द्रौपदीच्या केसाला पकड आणि फरफटत सभागृहात घेऊन ये. केसाला पकडला आणि फरफटत सभागृहात आले. आणि ज्या वेळेस भगवंत धावून आले, द्रौपदीला वस्त्र पुरवलं, त्यावेळेला द्रौपदीच्या मुखातून शब्द बाहेर पडले, दुःशासना, ज्या केसांना पकडून तुम्हाला फरफटत इथं घेऊन आलास ना, तुझ्या रक्तानं केस धुईल तोपर्यंत मी केस सुद्धा बांधणार. दुर्योधनाच्या मांडीवरती बसायला तुम्हाला बोलवत होताच, त्याच मांडीवरती गदेचे घाव होतील आणि तुला मृत्यूला सामोरं जावं लागेल. द्रौपदीच्या मुखातून शब्द बाहेर पडले आणि त्या शब्दांसाठी महाभारत झालं. जगातले सगळे महान योद्धे एकमेकांवर तुटून पडले, मृत्यूचा तांडव समोर उभा राहिला, केवळ आणि केवळ शब्दांमुळे. त्यामुळे शब्द कधी, कसे, कशासाठी, कोणत्या कारणांसाठी वापरायचे याचं तारतम्य आपल्या सगळ्यांना असलं पाहिजे. आणि हे तारतम्य आलं तर मला वाटतं जगणं सुंदर होतं. ज्ञानोबरायांनी सांगितलं कसं बोलावं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानोबरायांनी सांगितलं अमृताचे कल्लोळ बाहेर पडावेत असं बोला. काय ज्ञानोबरायांची भाषा हो? ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तो अवगुणू रे भ्रमरा. ज्ञानोबाराय अवगुण या शब्दाला अवगुणू म्हणतात, याच्यापेक्षा काय प्रेम असू शकतं भाषेत? साहेब, आपण गुणी माणसाला नीट बोलत नाही. ज्ञानोबाराय अवगुण शब्दाला अवगुणू म्हणतात. उगाच ज्ञानोबरायांना आई म्हणत नाही. ज्ञानोबरायांना आई म्हटलं गेलं, माऊली म्हटलं गेलं, याचं कारण जर काय असेल, ज्ञानोबरायांची भाषाच मुळात साहेब आईची भाषा. तुम्ही म्हणाल आईची आणि वडिलांची भाषा काही वेगळी असते का? हो, वेगळी असते. वडील गणेश म्हणतात, आई गणू म्हणते. वडील बाळासाहेब म्हणतात, आई बाळू म्हणते. आई उकार लावते. ज्ञानोबाराय उकाराची भाषा बोलतात. ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तो अवगुणू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा. ज्ञानोबाराय उकाराची भाषा बोलले, आईची भाषा बोलले. ज्ञानोबारायांना सगळ्या जगानं आई म्हणून संबोधलं.
कसं बोलावं असं बोला. आपण कसं बोलतो? पेशंट चेक करायला डॉक्टर आलते, डॉक्टर पेशंटला सांगत होते चांगलं चांगलं खात जा, खाण्यापिण्यावर 2 रुपये खर्च करा. बायको बाहेर पळत आली, म्हणली डॉक्टर तुम्हीच सांगा यांना, हे खायला प्यायला पैसे खर्च करत नाही, मग म्हणे असं डॉक्टरच्या मढ्यावर पैसे घालावं लागतं. काय शब्द! नाव ठेवून उपयोग आहे का? पाहुणे आल्यानंतर पोराला नाव ठेवून काहीच उपयोग नाही. उलट पाहुणे आल्यानंतर ते कितीही खोडकर असलं, पाहुण्याच्या देखत म्हणायचं, दादा इतका हुशार आहे ना, दादा पाहुण्याच्याच पुढे पुस्तक घेऊन बसतंय का नाही बघा. आणि तुम्ही पाहुण्या देखत म्हणून बघा, दादा बावळट आहे, दादा बाहेर जात आहे, पाहुण्याच्या बुटात पाणी ओततंय, लेसला लेस बांधतंय. तुमची इज्जत घालवायची एक संधी मग दादा सोडत नाही. आणि म्हणून कौतुक चार चौघात करायचं, दोष हे एकांतात सांगायचे. इतरांचे दोष सांगत असताना कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघायचं, आम्ही कुठेतरी चुकतोय का? इतरांकडे एक बोट दाखवत असताना चार बोट आमच्याकडेही आहे, याचं आत्मपरीक्षण कधीतरी करावं. आणि आत्मपरीक्षण करण्यासाठी कधीतरी स्थिर व्हावं. ज्ञानोबरायांनी सांगितलं, चरण कमळ दळू रे भ्रमरा. भ्रमरा ही उपमा ज्ञानोबरायांनी मनासाठी वापरली आणि मनाला सांगितलंय, बाबा रे तू इकडे तिकडे जे फिरतोय ना, त्या चंचल मनाला थोडं कुठंतरी स्थिर कर, कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघ. शाह साहेबांनी ज्या पत्रकारितेचा उल्लेख केला किंवा त्यांनी 30-40 वर्षापूर्वी जी पत्रकारिता केली, आणि ज्येष्ठ पत्रकारिते, प्रिंट मीडियाचा जमाना होता, नंतर नंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया, आता डिजिटल मीडिया, आता सोशल मीडिया, आणि हेही दिवस लवकरच संपतील सोशल मीडियाचे. नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते, नवनवीन तंत्रज्ञानानुसार तुम्हाला बदलावं लागेल. लोकांपर्यंत आपला विचार पोहोचवण्याची जी माध्यम आहेत ती काळ आणि वेळेनुसार बदलतात. आणि काळ आणि वेळेनुसार जर आपण बदललो नाही तर आपण मार्केटमध्ये टिकू शकणार नाही. मला आठवतंय, मी ज्यावेळेस जर्नलिझमला ऍडमिशन घेतलं, आमचे सर आम्हाला सांगत होते की प्रत्येक वेळेस बोलूनच भावना व्यक्त करता येतात असं नाही, कधी कधी न बोलता शब्दांमध्ये इतकी ताकद आहे, कधी कधी न बोलता सुद्धा तुमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवता येतात. शब्दांचा प्रेझेन्स तर क्रांती करणार आहेच, पण साहेब शब्दांचा ऍब्सेन्स सुद्धा क्रांती करणार आहे. अण्णा हजारे जर राळेगणमध्ये शांत बसले तर आवाज दिल्लीपर्यंत जात होता. महात्मा गांधी जर भारतात शांत बसले आणि एकही शब्द बोलले नाही, न बोलता त्यांचा आवाज लंडनपर्यंत जात होता. आणीबाणीच्या काळामध्ये इंडियन एक्सप्रेसला निषेध व्यक्त करायचा होता, अग्रलेखाची जागा कोरी ठेवली साहेब.
लिहिलंच नाही. अग्रलेखाची जागा कोरी ठेवून आपला निषेध व्यक्त केला. शब्दांमध्ये ताकद आहे, शब्दांच्या ऍब्सेन्समध्ये पण ताकद आहे आणि शब्दांच्या प्रेझेन्समध्ये पण ताकद आहे. आणि म्हणून ते कधी कसे वापरायचे मला वाटतं हे ठरवावं लागेल. सगळं जग शब्दांच्या भोवती आहे आणि माणसं आहोत आपण, आपल्याला व्यक्त होण्यासाठी शब्दांचा आधार आहे. आणि म्हणून हे शब्द लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बदलत्या माध्यमांनुसार, बदलत्या परिस्थितीनुसार, बदलत्या तंत्रज्ञानानुसार आपल्याला बदलावं लागेल. आता तुम्हाला मला विचार व्यक्त करायला साहेब भाषेच्या सुद्धा मर्यादा उरलेल्या नाहीत. एक काळ होता ज्ञानाला भाषेची मर्यादा होती. बहुतांशी ज्ञान, बहुतांशी ग्रंथ संस्कृतमध्ये होते, लोकांना ते समजेनासे झाले. साधू संतांनी जे जे अवघड आहे ते ते सोपं करून सांगितलं. ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ होण्यासाठी बदलत्या माध्यमांनुसार आम्हाला सुद्धा बदलावं लागेल. किती बदल झाले? प्रचंड तंत्रज्ञान बदललं. मी मगाशी जे म्हटलं ना, ज्ञानाला भाषेच्या मर्यादा उरल्या नाहीत. साहेब आता अशी सॉफ्टवेअर बाजारात येत आहे, इथून मला जपानमधल्या पोराशी बोलायचं, इथून मी मराठीत बोलेल आणि विदिन अ सेकंड ट्रान्सलेट होऊन त्याला माझं बोलणं जापनीज मध्ये ऐकायला जाईल. चीन मधला पोरगा एखादा माझ्याशी त्याला बोलायचंय, तो चायनीज मध्येच बोलेल, पण विदिन अ सेकंड ट्रान्सलेट होऊन ते मला मराठीत ऐकायला येईल. इतकं कमालीचे बदल झाले. या जुन्या लोकांनी पत्रकारिता केली. आता डायरी असायची, पेन असायचा, पेननी बातमी लिहायची, संध्याकाळी करेक्शन करायचं, परत ती पाठवायची, परत करेक्शनला यायचं. आता इथे टाईप करायची सुद्धा गरज नाही, बोलायचं आणि आपोआप टाईप होत आहे. बदलला जमाना, काळ आणि वेळेनुसार बदलावं लागेल. तुम्ही बघा, माझ्या वयाची जी जी माणसं इथे, आपण सगळ्यांनी पहिला फोन कोणत्या कंपनीचा घेतला होता आयुष्यात? 100% 3310, 1100, 1600, 2600. आता नोकिया आहे का? अँड्रॉइड टेक्नॉलॉजी नोकियाने स्वीकारली नाही. नोकिया एवढी मोनोपोली होती, नोकिया सोडून दुसरा मोबाईल बाजारात नव्हता. पण केवळ आणि केवळ अँड्रॉइड टेक्नॉलॉजी नोकियाने स्वीकारली नाही, नोकिया हद्दपार. काळ आणि वेळेनुसार तुम्ही आज कितीही तुमची मोनोपोली असू दे कोणत्याही क्षेत्रात, निव्वळ पत्रकारिता नव्हे, उद्योग, व्यवसाय, व्यापार, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जर तुम्हाला मार्केटमध्ये टिकायचं असेल, काळ आणि वेळेनुसार बदलावं लागेल. नोकियाचा जमाना होता, आज नोकिया नाही. केवळ आणि केवळ अँड्रॉइड टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही. हा कॅमेरा कोणत्या कंपनीचा दादा? सोनी. आता बाजारामध्ये सोनी आहे, पॅनासॉनिक आहे, निकॉन आहे, कोडॅक आहे का? आणि एक काळ कोडॅक शिवाय कॅमेरा नव्हता. या सगळ्यांच्या लग्नाचे अल्बम चेक करा, 100% कोडॅक. रोल असायचा त्यात, 36च फोटो निघायचे. नवरा नवरी हार घालायला आणि याचा रोल संपायला 6-6 महिने अल्बम मिळत नव्हते साहेब. फोटोग्राफरला विचारलं ना अल्बमचं काय, ते म्हणायचे धुवायला दिले. कोणत्या नदीवर जात होतो कुणास.
अल्बमच मिळत नव्हते. आज नाहीये कोडॅक. मला आठवतंय रविवारी मराठी पिक्चर लागायचा दूरदर्शनला 4 वाजता, धूमधडाका, थरथराट, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, आणि मध्येच एक जाहिरात लागायची. आता लहान मुलांना आठवत नसेल, पण माझ्या वयाच्या सगळ्यांना ही जाहिरात पाठ आहे. लाईफ बॉय है जहा
तंदुरुस्ती व्हा.
तंदुरुस्ती है. लाईफ बॉयच्या जाहिरातीमध्ये फुटबॉल खेळणारी पोरं दाखवली होती. साहेब, भारतात कधीतरी फुटबॉलची क्रेज होती का? भारतात कधीच फुटबॉलची क्रेज नव्हती. जनरली आपल्याकडे क्रिकेटची क्रेज, पण लाईफ बॉयने फुटबॉल खेळणारी पोरं जाहिरातीत दाखवली. आणि लाईफ बॉयला विचारायचं कोणी, फुटबॉल खेळणारी पोरं का दाखवली? मोनोपोली होती बाजारामध्ये. लोक दुकानात जाऊन साबण द्या नव्हती म्हणत, लोक दुकानात जाऊन लाईफ बॉय द्या म्हणायची. पण त्यानंतर लक्स मार्केटमध्ये आला. राजा हिंदुस्थानी पिक्चर हिट झालेला, करिश्मा कपूर एकदम फॉर्म मध्ये होती. लक्सनं करिश्मा कपूरला ब्रँड अँबॅसेडर केलं. आता लक्सनं करिश्माला ब्रँड अँबॅसेडर केल्यावर फुटबॉल खेळणाऱ्या पोरांकडे कोण बघतंय का? लक्सनं आपलं आपलं मार्केट कॅप्चर केलं. लाईफ बॉयला कळलं, आता जर आम्हाला टिकायचं असेल तर बदलावं लागेल. लाल रंगाचा ठोकळा साबण थोडा बाजूला केला आणि गुळगुळीत साबण बाजारात आणला, लाईफ बॉय गोल्ड नावाचा. आणि त्याची जाहिरात कोण करत होतं? आता फुटबॉल बिटबॉल खेळणारी पोरं नाहीत, त्याची जाहिरात करत होता कॉलेजचा एक मुलगा आणि मुलगी. मुलगी गाडीवर उतरते, रागात निघून जाते. मुलगा विचारतो काय झालं? मुलगी सांगते पसीने की बदबू से परेशान. पोरगा घरी जातो, लाईफ बॉय गोल्ड आंघोळ करून येतो. आणि कोविडमध्ये एक तरी साबण जाहिरात करत होता का की आमचा साबण सुगंधी आहे, तो लावल्यावर तुम्ही गोरे व्हाल? कोविडमध्ये कोणाला गोरं व्हायचं पडलं? प्रत्येक साबण एकच जाहिरात करत होता, 99.9% कीटाणू से मुक्ती. मार्केटमध्ये काय लागतं, काय चालतं, लोकांची गरज काय, लोकांपर्यंत कसं, कधी, कोणत्या शब्दात पोहोचवायचं, हे या कंपन्यांना कळलं आणि तीच लोक मार्केटमध्ये टिकू शकली. त्या मोती साबणाचं गणित तर मला अजून कळलेलं नाही.
<laughs> दिवाळी दसऱ्याचं.